दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी सुमारे दोनशे चाळीस आमदारांचं बहुमत हातात असतानाही भाजपच्या नेतृत्वाखालील महायुती सरकार निकालाच्या तीन आठवड्यांनंतरही मंत्रिमंडळ विस्ताराबाबत निर्णय काय घेऊ शकत नाहीये, हा महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. इतकं स्पष्ट बहुमत असताना, महायुतीत फुटीची कोणतीही शक्यता नसताना भाजप मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार हे मान वर करून आज का सांगू शकत नाही? आता मित्रपक्ष हळूहळू बोलायला लागलेत. यापूर्वी शिंदे सेनेचे प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनी अकरा किंवा बारा डिसेंबरला विस्तार होईल असं सांगितलं होतं. आता अजित पवारांनीही चौदा डिसेंबरचा मुहूर्त जाहीर केलाय, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा भाजपचे नेते मात्र या विषयावर मूग गिळून गप्प आहेत. मतदार जनतेपासून हे लपवण्याची वेळ त्यांच्यावर का आली आहे? हायकमांडकडून ग्रीन सिग्नल मिळत नाहीये की मित्रपक्षांमध्ये खाते वाटपावरून एकमत होत नाहीये? काय आहे या मागचं कारण जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. विधानसभा निवडणुकीचा निकाल तेवीस नोव्हेंबर रोजी जाहीर झाला. आता त्याला तीन आठवडे उलटले तरी राज्यात मंत्रिमंडळ अस्तित्वात येऊ शकलेलं नाहीये. पाच डिसेंबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी शपथ घेऊन सरकार स्थापनेची औपचारिकता पूर्ण केली. यानंतर एक छोटेखानी विशेष अधिवेशन घेऊन त्यात बहुमतही सिद्ध केलं. पण मग त्यालाही आठ ते दहा दिवस उलटत आले तरी सरकार मंत्रिमंडळ विस्तार का करत नाहीये हा प्रश्न जसा सामान्य जनतेला पडलेला आहे तसाच तो भाजपचे मित्रपक्ष असलेल्या शिंदे सेना व अजित पवार गटालाही पडलेला आहे. खुद्द भाजपचे आमदारही या प्रश्नाचं उत्तर शोधतायत. पण मग घोडं नेमकं अडलंय कुठं, तर याचं उत्तर दिल्लीत एवढंच सांगावं लागेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे नुकतेच दिल्ली दौरा करून आलेत. खाते वाटपावरून नाराज असलेले एकनाथ शिंदे ही मुंबईत आपल्या आमदारांच्या बैठका घेत आहेत. मित्रपक्ष शिंदे सेना व अजित पवार गटाला त्यांच्या आमदारांनी मंत्रिमंडळ कधी बनणार असे प्रश्न विचारून भंडावून सोडलंय. ते मुख्यमंत्र्यांकडे बोट दाखवतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे माध्यमांच्या प्रश्नाला आपल्या खास शैलीत उत्तर देऊन मंत्रिमंडळ विस्ताराबाबत ठोस उत्तर देणं टाळतात. महायुतीतील तीनही घटक पक्षांचे प्रमुख नेते त्यांच्या पक्षातून कोणाला मंत्रिपद द्यायचं हे ठरवतील. भाजपमधून कोणाला मंत्रिपद द्यायचं याबाबतची चर्चा भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षांसह अन्य महत्त्वाच्या नेत्यांसह झाली आहे. मंत्रिमंडळासाठीचा फॉर्म्युलाही ठरला असून लवकरच तो तुम्हाला कळेल अशी टिपिकल उत्तरं देऊन ते वेळ मारून नेतात. अजित पवारांनी आम्हाला चौदा डिसेंबर रोजी मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याचं सांगण्यात आल्याचं म्हटलंय, पण त्याबाबत त्यांनाही खात्री नाहीये. मग ज्या मतदारांनी भरभरून मतदान करून महायुतीला निवडून दिलं त्यांना हे जाणून घेण्याचा अधिकार नाही का, की तीन आठवडे उलटूनही अजून भाजपला किंवा महायुतीला मंत्रिमंडळात घ्यायच्या नेत्यांची नावं अजून सापडलेली नाहीयेत का? पण याचं उत्तर देणार तरी कोण? आता मतदान झालंय, निकाल लागले, त्यामुळे सत्ताधाऱ्यांना मतदारांची किंवा जनतेची गरज राहिलेली नाहीये. इतकंच काय, ते आता माध्यमांनाही विचारत नाहीयेत. पत्रकार जे प्रश्न विचारतात ते जनतेचे प्रश्न असतात, त्यावरही उत्तर देण्याची गरज सत्ताधाऱ्यांना वाटत नाहीये. पण मग प्रश्न हा पडतोय की हाती बहुमत असतानाही मंत्रिमंडळ विस्तारासाठी इतका उशीर का लागतोय? सूत्रांच्या माहितीनुसार भाजपनं स्वतःसाठी वीस ते बावीस, शिंदे सेनेला दहा ते बारा तर अजित पवार गटाला नऊ ते दहा मंत्रिपद देण्याचं निश्चित केलंय. यापैकी काही मंत्र्यांनी आता शपथ घ्यावी, नंतर काही महिन्यांनी दुसऱ्या टप्प्यात विस्तार करून त्यात काही मंत्र्यांना शपथ दिली जाईल असा भाजपचा फॉर्म्युला आहे. पण जी काही संख्या ठरेल त्या सर्व मंत्र्यांना आताच एकाच वेळी शपथ द्यावी यासाठी शिंदे सेना व अजित पवार गट आग्रही आहेत. खाते वाटप व पालकमंत्रीपदाचा वाद आहेच. गृह खात्यावर शिंदे अजूनही आग्रही आहेत. फारच दबाव आला तर गृह खातं सोडून त्या मोबदल्यात महसूल व नगर विकास खातं शिंदेंना हवं आहे. भाजप तेही द्यायला तयार नाहीये. अजित पवारांचा अर्थ व ऊर्जा पाटबंधारे खात्यावर दावा आहे. यापूर्वीच्या सरकारमध्ये याच खात्यात घोटाळा केल्याचा पवारांवर आरोप असल्यामुळे भाजप ही तिन्ही खातं देण्यास तयार नाहीये. पुण्याच्या पालकमंत्री पदावर अजित पवार व चंद्रकांत पाटील या दोघांचाही दावा आहे. शिंदे सरकारमध्ये आम्ही हे पद अजित पवारांना दिलं, आता भाजपला द्यावं असा चंद्रकांत दादांचा हट्ट आहे. यातूनही वाद आहेत. या सर्व वादांमुळे मंत्रिमंडळ विस्तार लांबलेला आहे. पण सुमारे ऐंशी टक्के बहुमत असतानाही भाजपला मित्रपक्षांच्या दबावामुळे या विषयावर निर्णय घेता येत नसेल तर पुढचे पाच वर्ष ते कसं सत्ता सांभाळणार हा प्रश्न उद्भवतोय. त्यामुळे जे काही खरं असेल ते भाजपचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी जनतेसमोर येऊन खरं सांगितलं पाहिजे, किंवा जर त्यांच्या हातातच काही नसेल तर दिल्लीहून निर्णय येईल तेव्हाच मंत्रिमंडळ विस्तार होईल, किमान एवढं उत्तर तरी त्यांनी जनतेला द्यायला हवं.